PF धारकांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता तुम्हाला तुमचं PF खातं अपडेट करायचं असेल तर तुम्हाला कुठलेही कागदपत्र लागणार नाही आणि PF खातं तुम्हाला अपडेट करता येणार आहे. त्याच्यासाठी नियोक्त्याची सुद्धा तुम्हाला गरज भासणार नाही आहे. काय म्हटलेलं आहे बातमीमध्ये जाणून घेऊया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्था EPFOनं युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजेच UAN आधारशी लिंक केलेल्या सदस्यांना कागदपत्रांशिवाय वैयक्तिक तपशीलातील मुख्य माहिती बदलण्याची परवानगी दिलेली आहे. म्हणजे ज्यांनी आपलं KYC केलेलं आहे, आधार लिंक केलेलं आहे EPFOला, PF खात्याला, त्यांना जे आहे आता मुख्य माहिती जी आहे, वैयक्तिक माहिती त्यांना बदलता येणार आहे. जर UANची पडताळणी आधारद्वारे केली गेली असेल तर सदस्य कोणतेही कागदपत्र अपलोड न करता त्याचे नाव, जन्मतारीख, लिंग, राष्ट्रीयत्व, वडिलांचे नाव, वैवाहिक स्थिती, जोडीदाराचे नाव, सदस्य म्हणून येण्याची तारीख आणि सदस्यत्व सोडण्याची तारीख आता तुम्हाला अपडेट करता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला नियोक्ताजवळ जायची गरज भासणार नाही. तुमची जन्मतारीख असो, लिंग, राष्ट्रीयत्व, वडिलाचे नाव, तुम्ही जर जॉब सोडला असेल तर एक्झिट तारीख तुम्हाला टाकता येणार आहे. यापूर्वी सदस्यांना आपली प्रोफाईल अपडेट करण्यासाठी नियोक्त्याची परवानगी घ्यावी लागत असे, त्यामुळे 27 दिवस लागत होते. मात्र आता नवीन निर्णयामुळे 7 कोटी सदस्यांना दिलासा मिळणार आहे. नवीन तरतुदीनुसार आता नियोक्त्यामार्फत तपशिलाची सुधारणा करण्याची विनंती फक्त त्या भागधारकांनाच करावी लागेल ज्यांचे UAN 1 October 2017 पूर्वी जारी केलेले आहे. 1 ऑक्टोबर 2017 पूर्वी ज्याची UAN आहे त्यांनाच फक्त जे आहे तुमचे जे नियोक्ते आहे त्यांना रिक्वेस्ट पाठवावी लागेल, त्यांच्या थ्रू त्यांना पडताळणी करावी लागेल. अन्य जे आहे लाभार्थी म्हणजे ज्यांचं PF account हे 1 ऑक्टोबर 2017 नंतरचं आहे त्यांना नियोक्ताकडे पाठवण्याची गरज राहणार नाही, म्हणजे अप्रुव्हलसाठी पाठवायची गरज राहणार नाही नियोक्ताजवळ, म्हणजे तुमच्या कंपनीजवळ. ज्या सदस्यांची UAN आधारशी लिंक केलेले नाही ते EPFO वेबसाईटच्या होमपेजवर उपलब्ध असल्याने ऑनलाईन सेवेअंतर्गत eKYC portal किंवा उमंग ॲपला भेट देऊन तुम्ही eKYC करू शकता. सध्या सदस्यांच्या वतीने दाखल केलेल्या तक्रारींपैकी सुमारे 27% तक्रारी सदस्याचे प्रोफाईल आणि KYC समस्येशी संबंधित आहे. म्हणूनच हे जे आहे अपडेट EPFO घेऊन आलेला आहे आणि आता तुम्हाला कुठलाही कागदपत्र लागणार नाही. तुम्हाला तुमचा आधार लिंक असेल तुमच्या PFला, कुठल्याही कागदपत्राशिवाय तुम्ही माहिती बदलू शकता. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.